पहले के लोग सौ सौ साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
स्वातंत्र्यवीर सावरकरांना मरणोत्तर भारत रत्न मिळण्यासाठी उपोषण. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे स्वातंत्र्य चळवळीत मोठे योगदान आहे, तरीही त्यांना भारत रत्न पुरस्कार मिळालेला नाही. मात्र आता सावरकरांना मरणोत्तर भारत रत्न देण्यात यावा अशी मागणी सावरकर प्रेमींनी केली आहे. यासाठी धुळ्यात दोन दिवसीय उपोषण छेडण्यात आले आहे. प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने हा उपक्रम राबविला जात असून उपोषणकर्त्यांमध्ये सुनील देसले, तुळशीराम बाविस्कर, राजेंद्र पाटील, दिनेश देवरे, संदीप पाटील, राकेश पाटील, दीपक मोरे, बबलू चौधरी, अनिल देसले, हेमराज पाटील, सुनील चौधरी यांचा समावेश आहे. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
माझं नाव श्याम पुनाजी कुवर. साव सावरकरांना भारत रत्न पुरस्कार मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही दोन दिवस उपोषणाला बसलेलो आहेत. संपूर्ण देशाला, पंतप्रधानांना, भारताच्या समोर सी एमांना माझी विनंती आहे की जे कार्य सावरकरांनी केलेलं आहे, आपण खेळाडूला देऊ शकतो भारत रत्न, पैलवानांना देऊ शकतो भारत रत्न, मग सावरकरांना का देऊ नये? म्हणून आमची विनंती आहे देशाच्या प्राईम मिनिस्टरला की सावरकरांना भारत रत्न पुरस्कार मिळावा, ही आमची हात जोडून नम्र विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.